नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, मी नुकतीच अमेरिकेत वॉशिंग्टन DC येथे माझ्या मुलीकडे जाऊन आले. ती मला दररोज काहीतरी खास ठिकाणी, नव्या नव्या ठिकाणी घेऊन जात असे. मी तिथे पाहिलेल्या, अनुभवलेल्या गोष्टी, मिळालेले ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचविण्याचा हा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. मला खात्री आहे, मी देत असलेले माहितीप्रद व्हिडिओ आपल्याला निश्चितच आवडतील. आज आपण पहिला भाग सुरू करतो आहोत अशा एका निसर्गरम्य स्थळापासून, जे आहे अमेरिकेच्या व्हर्जिनिया राज्यात ल्युरे केव्हर्न्स, म्हणजे लुरे गुफा. गुफा म्हटलं की डोळ्यासमोर येतात अंधार, थंडी आणि कधी थोडं भय. पण या गुफा मात्र वेगळ्याच आहेत. इथे अंधारामध्ये निसर्गाने रंगवलेले लाखो दिवे दिसतात. जणू खडकच संगीत वाजवतात आणि पाण्याच्या तळ्यात तर तुम्हाला दिसतो एक संपूर्ण आरसा जगाचा. या गुंफा फार प्राचीन आहेत. तब्बल 450 दशलक्ष वर्षांपूर्वी तयार झालेल्या. पण माणसाला त्या खूप उशिरा 13 ऑगस्ट 1878 रोजी सापडल्या. त्याची कथा अशी आहे की विल्यम कॅम्पबेल, अँड्र्यू कॅम्पबेल आणि त्यांचे मित्र जेव्हा लुरे परिसरात भटकत होते तेव्हा त्यांना जमिनीवर एक खोलगट भाग दिसला. त्यातून थंडगार हवा बाहेर येत होती. त्यांना वाटलं काहीतरी रहस्य आहे. त्यांनी थोडं खोदकाम करून आत शिरकाव केला आणि डोळ्यापुढे उभा राहिला प्रचंड स्तंभ. त्यांनी त्याला नाव दिलं वॉशिंग्टन कॉलम, अमेरिकेच्या पहिल्या राष्ट्राध्यक्षांच्या नावावर. तेव्हापासून ल्युरे केव्हर्न्स जगाला माहीत झाल्या. 1974मध्ये अमेरिकेने त्यांना नॅशनल नॅचरल लँडमार्क घोषित केले. दरवर्षी लाखो पर्यटक या गुंफा पाहण्यासाठी येतात. ल्युरे केव्हर्न्स म्हणजे जणू निसर्गाची शिल्प गॅलरीच. पावसाच्या पाण्यात मिसळलेल्या कार्बन डायऑक्साईडने चुनखडीतून मार्ग काढला आणि लाखो वर्षांनी या खोलगट गुंफा तयार झाल्या. इथे तुम्हाला दिसतात निसर्गाच्या अद्भुत कलाकृती.
छतावरून खाली आलेले स्टॅलेक्टाईट्स, जमिनीतून वर वाढलेले स्टॅलेग्माईट्स आणि जेव्हा हे दोघे मिळतात तेव्हा तयार होतात भव्य कॉलम्स. या रचना फार हळूहळू वाढतात. साधारण 120 वर्षांनी फक्त 1 घन इंच. म्हणजे आपण पाहतोय त्या गुंफा म्हणजे निसर्गाचा करोडो वर्षांचा परिश्रम आहे. इथलं सर्वात मोहक आकर्षण म्हणजे ड्रीम लेक. एक तलाव, फारसा खोल नाही, फक्त 20 इंच, पण त्यात दिसतंय संपूर्ण गुहेचं आरशासारखं प्रतिबिंब. पाण्यावर लटकलेल्या रचना जणू उलट्या जगासारख्या भासतात आणि प्रेक्षक थक्क होऊन बघतच राहतात. पुढे आहे प्लुटोज घोस्ट. 500 फूट लांब आणि 90 फूट खोल खाई. इथेच उभा आहे पांढरा विशाल स्तंभ, प्लुटोज घोस्ट. शोधकांना हा स्तंभ दिसल्यावर त्यांनी त्याला अधोलोकाच्या देवाचं नाव दिलं, कारण हा भाग तितकाच गूढ आणि थरारक आहे. नंतर भेटतो शुभ्र पडद्याप्रमाणे दिसणारा भाग, टायटानियाज् व्हेल. चुनखडीच्या थेंब थेंब पाण्याने हजारो वर्षात तयार झालेला हा भाग इतका नाजूक आणि पारदर्शक दिसतो की जणू एखाद्या राणीच्या परिधानाचा पडदा असावा. पांढऱ्या बर्फासारख्या किंवा पातळ रेशमी पडद्यासारखा भासणारा हा भाग पाहताना खरंच जादुई वाटतो. भिंतीवरून खाली उतरलेले पांढरे प्रवाह जणू एखाद्या नाट्यरंगभूमीवरील पडदा वाटतात. म्हणूनच याला शेक्सपियरच्या A Midsummer Night's Dream मधील पात्रावरून नाव दिलं गेलं. Great Stalacpipe Organ ही गुहेतली एक अद्भुत नैसर्गिक रचना आहे. खडकांवर हलके हातोडीने टोल दिले की जणू वाद्य वाजते. म्हणूनच याला ऑर्गन म्हणजे मोठे संगीत वाद्य असे नाव दिले गेले आहे. जणू संपूर्ण गुहा ही एक मोठी पियानो किंवा हार्मोनियम बनली आहे. हे जगातील सर्वात मोठं वाद्य आहे.
1954मध्ये लेलंड स्प्रिंकल यांनी बनवलेलं हे वाद्य खडकांवर ट्यून केलेले हातोडे आपटून सूर निर्माण करतं. कल्पना करा, निसर्गानं घडवलेल्या खडकातून निघणाऱ्या ध्वनींचं संगीत ऐकायला मिळालं तर? जणू पृथ्वीचं स्वतःचं वाद्य आपल्यासाठी वाजतं आहे. मित्रांनो, लुरे केव्हर्न्समधील प्रवास साधारण 1.5 मैल चालण्याचा आहे. संपूर्ण गुहा फिरायला एक तासभर लागतो. आत थंडी असल्यामुळे तापमान नेहमी 12 अंश सेल्सिअसच्या आसपास असतं. त्यामुळे उन्हाळ्यात गेलं तरी सुखद अनुभव मिळतो. गुहेत चालताना तुम्हाला पायवाटेवरूनच चालावं लागतं, कारण खडकांना हात लावणं सक्तीनं बंद आहे. ते कोट्यावधी वर्षांनी तयार झालेले आहेत. आपण त्यांचा अपमान करू शकत नाही. इथे आहे एक Wishing Well, इच्छा विहीर. Wishing Well म्हणजे इच्छापूर्ती करणारी विहीर. एखादी इच्छा मनात धरायची आणि तशी प्रार्थना करून त्या विहिरीत पैसे टाकायचे, हा तो प्रकार. Wishing Well, 6 फूट खोल तळं. पर्यटक इथं नाणी टाकतात. मात्र ही नाणी तशीच पडून राहत नाहीत. वर्षाअखेर त्यातून जमा झालेली मोठी रक्कम समाज उपयोगी कामांसाठी दान केली जाते. निसर्गापासून घेताना आपण समाजालाही काहीतरी परत द्यावं, हाच संदेश हे तळं देतं. Fried Eggs. गुहेतील सर्वात वेगळं आकर्षण म्हणजे Fried Eggs. दोन तुटलेल्या खडकांचे सपाट भाग दिसतात. ते अगदी तळलेली अंडी वाटतात. म्हणूनच पर्यटक त्यांना पाहून हसतात आणि आठवणी जपतात, त्यांचे फोटो काढतात. तुम्हाला इथे खास गोष्ट मला सांगावीशी वाटते. या गुहांमध्ये पूर्वी लग्न सोहळेही झालेले आहेत. होय, काही जोडप्यांनी या कॅथेड्रलमध्ये विवाह केला. निसर्गाच्या या भव्य सभागृहात दिलेलं वचन किती चिरंतन असेल याची कल्पनाच करा. मित्रांनो, ल्युरे केव्हर्न्स हे फक्त एक पर्यटन स्थळ नाही, तर ते आहे निसर्गाच्या सहनशीलतेचं, संयमाचं आणि सर्जनशीलतेचं प्रतीक. थेंबा थेंबातून घडलेली ही भव्य कलाकृती, अंधारातही प्रकाशाचा अनुभव आणि खडकातून उमटणारे संगीत, हे आपल्याला शिकवतात की वेळ, संयम आणि निसर्गाशी एकरूपता यातच खरी सुंदरता दडलेली आहे. आपण जिथं जाऊ तिथे निसर्गाला जपणं हे आपलं कर्तव्य आहे. ल्युरे केव्हर्न्स जर करोडो वर्ष उभे आहेत, तसं आपलं योगदानही येणाऱ्या पिढ्यांसाठी अमूल्य ठरावं, हीच प्रेरणा या प्रवासातून आपण घेऊया. मित्रांनो, हा होता अमेरिकेतील अद्भुत ठिकाणे या मालिकेचा पहिला भाग. मित्रांनो, असेच नवनवीन माहितीपूर्ण, रहस्यमय आणि मनोरंजक व्हिडिओ आपल्याला नवप्रेरणा एंटरटेनमेंटमध्ये पाहायला मिळतील. कारण नवप्रेरणाचे ध्येय आहे लोकरंजनातून लोकशिक्षण. जे जे आपणाशी ठावे ते ते दुसऱ्याशी द्यावे, शहाणे करुनी सोडावे सकल जन. या संतांच्या उक्तीप्रमाणे आपणही वर्तन करूया. जर आपण आत्तापर्यंत Navprerana Entertainment या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून ही ज्ञानरंजक मनोरंजक माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकेल. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देईल. धन्यवाद.